खरं तर मी लहानपणापासून गजानन माऊलींची आराधना करते, पण स्वामींबद्दलही मला श्रद्धा कशी निर्माण झाली ह्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. खरं तर मी खूप लहान होते आणि आमच्या घरासमोर एक राम मंदिर होतं. प्रायव्हेट होतं ते, पण त्याच्यात ना खाली एक गाभारा होता. राम मंदिरामध्ये वरच्या बाजूला श्रीराम, सीता आणि लक्ष्मण ह्यांची मूर्ती आणि हनुमान असं मंदिर होतं आणि खालच्या गाभाऱ्यामध्ये जाऊन श्री स्वामी समर्थांची मूर्ती होती. पण खरं सांगू, मी जेव्हा लहान होती तिथे जेव्हा मी दर्शन घ्यायला जायची गाभाऱ्यामध्ये, त्यांचे ते डोळे आणि ते बघून मला खूप भीती वाटत होती. त्यामुळे मी कधीही तिथे जात नव्हती, मी तिथे जाणं टाळत होती. लिटरली मी स्वामींना टाळत होती थोडक्यात. आणि मी गेले पण तर कोणाला तरी सोबत घेऊन जायची किंवा काय, मला नाही माहिती काय होत होतं, पण असं माझ्यासोबत होत होतं. मग मोठे झाले, लग्न झालं, मुलगा झाला. त्याच्यानंतर अचानक माझे मम्मी पप्पा आले पुण्याला आणि त्यांनी आम्हाला म्हटलं की चला आपल्याला उद्या अक्कलकोटला जायचं आहे. मला तेव्हा स्वामींबद्दल एवढी आस्था नव्हती, म्हणजे त्यांचं चरित्र माहितीच नव्हतं मला थोडक्यात असं म्हणलं तरी चालेल. मग मम्मी पप्पा म्हटले की चला आपण अक्कलकोटला जायचं आहे. मग माझे मिस्टर पण रेडी झाले त्यांना न्यायला अक्कलकोटला. खरं तर ते आम्हाला नेत नव्हते, स्वामी आम्हाला बोलवत होते अक्कलकोटला, हे आम्हाला तेव्हा कळलं. मग आम्ही अक्कलकोटला गेलो. अक्कलकोटवरून येताना एक इन्सिडंट घडला. म्हणजे अक्कलकोटला गेलो, दर्शन झालं छानपैकी मस्त, आम्ही तिथे प्रसाद घेतला आणि रिटर्न यायला निघालो. रिटर्न यायला निघालो तर येताना आम्ही पंढरपूरला पण दर्शन घेतलं. तिकडनं मग रिटर्न येताना माझे मिस्टर म्हटले की खूप अंधार झाला आहे, तर ना आपण गाडीतच मी थोडा आराम करतो. मग त्यांनी गाडी बंद करून तिथे आराम केला आम्ही रस्त्यामध्ये. म्हणजे स्वामींनी आमचं त्या दिवशी खूप रक्षण केलं खरं तर. हा एक किस्साच आहे आमच्या आयुष्यातला. मग नंतर आम्ही सुखरूप घरी 4 वाजता घरी आलो. माझे मिस्टर बोलले की मला काहीच कळलं नाही की आपण कसं आलो, एवढी रात्र आपण अंगावर घेतली, सकाळी 4-5ला आम्ही घरी पोहोचलो, शांत झोप झाली, दिवस आनंदात गेला आणि खूप छान वाटलं. स्वामींचं दर्शन घेतल्यावर मन प्रसन्न झालं. आणि मग तरीसुद्धा माझं एवढी श्रद्धा त्यांच्यावर बसलेली नव्हती. पण हळूहळू जसं आम्ही आमच्या नवीन घरात आलो, मग तेव्हा आम्हाला स्वामींबद्दल कळत गेलं हळूहळू. शेजारचे आहेत आमच्या, ते स्वामींची भक्ती करतात, त्यांच्या घरी स्वामींचा मोठा फोटो लावला आहे. माझी मैत्रीण आहे, ती स्वामींचं खूप करते. मग असं करत करत स्वामींबद्दल खूप आस्था निर्माण झाली, श्रद्धा निर्माण झाली त्यांच्यावर. माझे मिस्टर गेले 10-11 वर्ष झाले की गुरुचरित्राचं पठण करतात.
तरीसुद्धा म्हणजे स्वामींबद्दल एवढं नाही आहे त्याच्यामध्ये. एवढं स्वामींबद्दल आम्ही जेव्हा ती स्वामी समर्थ सिरियल बघायला लागलो, मग त्याच्यातून आम्हाला कळायला लागलं की श्री स्वामी समर्थ काय आहे, ते कशी मदत करतात. मग हळूहळू नामस्मरण करायला लागलो त्यांचं. तर खरं सांगू, आज आयुष्यामध्ये एवढे अनुभव येतात, एक असं वाटतं की खूप अंधश्रद्धा आहे, आपण देवाचं नाव घेतो. ज्या लोकांनी हा अनुभव नाही घेतलेला ना, ते नक्कीच म्हणू शकतात की ही खूप अंधश्रद्धा आहे आणि तुम्ही खूप वेड्यासारखं देवाचं करतात. पण खरं सांगू, स्वामींनी कधी असं म्हणलं नाही की तुम्ही माझं हे करा, ते करा, असं करा. तुम्ही जरी त्यांचं नामस्मरण जरी केलं ना, तरी ते तुमचं एवढं रक्षण करतात, एवढं की तुम्ही विचारही नाही करू शकत. एक वेळ अशी येते की मी रोडवरती माझी स्कूटी घेऊन जात असते, कधीतरी माझ्या गाडीचे इंडिकेटर बंद पडतात आणि जसं मुसळधार पावसामध्ये आपण जेव्हा बिना छत्रीच्या बाहेर जातो आणि कुणीतरी छत्री घेऊन येतं आणि आपल्याला प्रोटेक्ट करतं ना, अगदी तसं होतं माहीत आहे. एखादी कार येते आणि ती आपल्याला प्रोटेक्ट करते रोड क्रॉस करायला आणि आपण अगदी सुखरूप आपल्या मार्गाने लागतो, असं होतं. खरंच तुम्ही पण अनुभव घेऊन बघा, स्वामींचं नाव घेऊन बघा. श्री स्वामी समर्थ.